नमस्कार, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जागतिकीकरण म्हणजे काय या घटकावर माहिती बघणार आहे. यामध्ये आपण जागतिकीकरणाचा अर्थ, इतिहास, त्याची कारणे, वैशिष्ट्ये, उद्दिष्टे, फायदे व तोटे या सर्व घटकावर माहिती बघणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ बी कॉमचे विद्यार्थी, B B A, M Com, M B A, SET NET तयारी करणारे विद्यार्थी, त्याचबरोबर वाणिज्य संबंधित स्पर्धा परीक्षा करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांकरिता हा व्हिडिओ उपयुक्त आहे. चला तर मग जास्त उशीर न करता आपण आजच्या घटकाला सुरुवात करूया. आजचा विषय जागतिकीकरण म्हणजे काय याबद्दल संपूर्ण माहिती. बघा, जागतिकीकरण म्हणजे काय? जागतिकीकरण म्हणजे देश, जगातील सर्व देश, अर्थव्यवस्था, उद्योग, तंत्रज्ञान, संस्कृती आणि लोक यांच्यातील परस्पर संबंध वाढवणे म्हणजेच संपूर्ण जग एकमेकांशी जोडले जाणे म्हणजे जागतिकीकरण होय. जागतिकीकरण म्हणजे जगातील देश, अर्थव्यवस्था, व्यापारी, कंपन्या, संस्कृती आणि लोक यांच्यातील परस्पर संबंध वाढणे याचा अर्थ जागतिकीकरण असा होय. संपूर्ण जग हे एक ग्लोबल व्हिलेज बनणे होय. वस्तू, सेवा, भांडवल, माहिती आणि लोकांचे मुक्त वहन मुक्त वहन म्हणजेच काय या ठिकाणी आपल्याला जागतिकीकरण असं म्हणता येईल. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर बघा, संपूर्ण जग एक ग्लोबल विलेज बनणे म्हणजेच काय, जागतिकीकरण होय. बघा विद्यार्थी मित्रांनो, जागतिकीकरणाची गरज का भासली? सर्वात महत्त्वाचं आहे आर्थिक विकासासाठी, त्याचबरोबर परदेशी गुंतवणूक वाढवण्यासाठी, ज्याला आपण एफ डी I असे म्हणतो. एफ डी I म्हणजेच काय, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट. त्याचबरोबर पुढे बघा, तंत्रज्ञान व नव प्रकल्प जलद मिळवण्यासाठी, त्याचबरोबर जागतिक बाजारपेठाचा विस्तार करण्यासाठी, उत्कृष्ट गुणवत्ता व कमी किमतीची उत्पादने मिळवण्यासाठी, निर्यात वाढवून अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी, रोजगार संधी निर्माण करण्यासाठी, आंतरराष्ट्रीय सहकार वाढवण्यासाठी, शिक्षण, कौशल्य आणि ज्ञानाची देवाणघेवाण वाढवण्यासाठी, स्पर्धा वाढवून उद्योग क्षेत्र सक्षम करण्यासाठी, या सर्व कारणासाठी आपल्याला जागतिकीकरणाची गरज निर्माण झाली. म्हणून आपण एकोणीसशे एक्क्याण्णव साली नवीन धोरण जे आहे आपल्या भारत सरकारने चोवीस जुलै एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी हे नवीन धोरण स्वीकारले आणि ह्यालाच आपण काय म्हणतो, भारताचे नवीन आर्थिक धोरण एकोणीसशे एक्क्याण्णव, ज्याला आपण एल पी जी असं म्हणतो. एल पी जी मॉडेल म्हणजेच उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरण. मित्रांनो, यापूर्वी आपण उदारीकरण आणि खाजगीकरण या या व्हिडिओचे लेक्चर आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड केले आहे. पुढे पहा, जागतिकीकरणाची काही प्रमुख वैशिष्ट्ये बघा. संपूर्ण जगभर वस्तू व सेवा, माहितीचे मुक्त वहन, विविध देशांमधील आर्थिक परस्परावलंबन वाढवणे, आंतरराष्ट्रीय व्यापाराचा मोठ्या प्रमाणामध्ये विस्तार करणे, बहुराष्ट्रीय कंपन्या ज्याला आपण एम एन सी असं म्हणतो, मल्टीनॅशनल कंपनीज, बहुराष्ट्रीय कंपन्यांचा प्रभाव वाढणे, तंत्रज्ञान व नवीन प्रकल्प यांचा जलद प्रसार करणे, परदेशी गुंतवणूक वाढवणे, जागतिक स्पर्धा तीव्र करणे, शिक्षण, संस्कृती व मूल्यांची देवाणघेवाण. बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचे प्रमुख वैशिष्ट्ये वैशिष्ट्ये आपल्याला या ठिकाणी जागतिकीकरणाची सांगता येतील. त्याचबरोबर जागतिक उत्पादन प्रणाली विकसित होणे, या सर्व घटकामुळे आज आपण जागतिकीकरण या माध्यमातून संपूर्ण जग हे एक ग्लोबल विलेज बनले आहे असं म्हणायला काही हरकत नाहीये. पुढे पहा, जागतिकीकरणाची कारणे बघा. तंत्रज्ञानातील प्रगती, इंटरनेट, मोबाईल, डिजिटल कम्युनिकेशन यामुळे संपूर्ण जग जोडले गेले आहे. संपूर्ण जग हे एक इंटरनेटचे जाळे बनले आहे. आपण आज भारतामध्ये बसून संपूर्ण जगातील संपूर्ण देशासोबत संभाषण करू शकतो, भाषण करू शकतो, व्हिडिओ कॉलिंग करू शकतो, कॉन्फरन्स घेऊ शकतो, व्यवहार करू शकतो, व्यापार करू शकतो. कशामुळे शक्य आहे? तर हे नवीन नवीन जे टेक्नॉलॉजी आहेत, मोबाईल, इंटरनेट, डिजिटल कम्युनिकेशन यासारख्या घटकामुळे संपूर्ण जग हे एकच आहे असं आपल्याला म्हणायला काही हरकत नाहीये. त्यानंतर पुढे बघा, वाहतूक व्यवस्थेमधील सुधारणा, हवाई वाहतूक असेल, सागरी वाहतूक असेल, रेल्वे वाहतूक यासाठी काय झाली, स्वस्त आणि जलद झाली. त्याचबरोबर उदारीकरणाची धोरणे बघा, देशांनी व्यापार अडथळे कमी केले, परकीय गुंतवणूक खुली केली. त्याचबरोबर बघा, W T O, I M F, World Bank. W T O म्हणजे वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन, ज्याला आपण ज्याला आपण जागतिक व्यापार संघटना असं म्हणतो. I am F आहे, I am F म्हणजे काय, इंटरनॅशनल मॉनिटरी फंड, याला आपण आंतरराष्ट्रीय नाणेनिधी असं म्हणतो. वर्ल्ड बँक आहे. यासारख्या संस्थांची भूमिका, यांचा जास्त प्रभाव या ठिकाणी पडलेला आपल्याला दिसून येतं. आंतरराष्ट्रीय व्यापार नियमबद्ध करणाऱ्या संस्थांचा प्रभाव आहे. बहुराष्ट्रीय कंपन्यांचा विस्तार. बहुराष्ट्रीय कंपन्या म्हणजे काय, की एकापेक्षा जास्त देशामध्ये जर त्या कंपनीचे शाखा असतील तर त्या कंपन्यांना आपण मल्टीनॅशनल कंपन्या असं म्हणतो. मग अशा एम एन सीज कंपन्या जगभर उत्पादन व सेवा पुरवतात. त्याचबरोबर बघा, भांडवल मुक्तपणे फिरण्याची क्षमता आहे जागतिकीकरणामुळे.
गुंतवणूक जगभर कमी अडथळ्यासह केली जाते. स्पर्धा वाढवण्याची गरज आहे. बघा, जागतिक स्तरावर टिकून राहण्यासाठी खुली अर्थव्यवस्था सुरू केली. उत्पादन खर्च क-, कमी करण्याची गरज आहे. त्याचबरोबर आर्थिक सहकार्याची गरज आणि ग्राहक मागणीमध्ये वाढ. तर विद्यार्थी मित्रांनो, ही आपल्याला जागतिकीकरणाची कारणे या ठिकाणी सांगता येतील. आपण अगदी थोडक्यामध्ये माहिती बघूयात. पुढे बघा, भारतातील जागतिकीकरण. मित्रांनो, तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे चोवीस जुलै एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये आपल्या भारत सरकारने एल पी जी मॉडेल किंवा नवीन नवीन आर्थिक धोरण स्वीकारलं आणि त्यामधीलच एल पी जी म्हणजेच उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरण. परदेशी कंपन्या भारतात आल्या, I T, B P O, automobile क्षेत्रामध्ये मोठी वाढ झाली. जागतिकीकरणाचे काही फायदे बघा. आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये वाढ झाली. त्याचबरोबर नवीन नवीन रोजगाराच्या संधी निर्माण झाल्या. साहजिकच आहे, बहुराष्ट्रीय कंपन्यामुळे खूप साऱ्या मल्टीनॅशनल कंपन्या आपल्या देशामध्ये स्थापन झाल्या, त्यामुळे अनेक लोकांना रोजगाराची संधी उपलब्ध झाली. त्याचबरोबर तंत्रज्ञान प्रगती झाली. आधुनिक तंत्रज्ञान, संशोधन, नवोन्मेष यांचा जागतिक स्तरावर प्रसार होतो. उत्पादनाची गुणवत्ता सुधारते. जागतिक स्पर्धेमुळे कंपन्या उत्तम गुणवत्ता देण्यावर जास्त भर देतात. स्वस्त आणि अधिक पर्याय उपलब्ध झाले. ग्राहकांना अनेक देशातील उत्पादने कमी किमती किमतीमध्ये मिळतात. भांडवल गुंतवणुकीमध्ये वाढ. बघा, विदेशी थेट गुंतवणूक एफ डी आय म्हणजेच फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट वाढून उद्योग व्यवसाय विकसित होतात. संस्कृती आदान प्रदान बघा, भाषा, कला, खाद्य संस्कृती व जीवनशैली यांचे जागतिक पातळीवर आदान प्रदान होते. शिक्षण आणि ज्ञानवृद्धी झाली. विदेशी विद्यापीठे, संशोधन संधी, ऑनलाईन शिक्षणामुळे ज्ञान क्षेत्रामध्ये मोठे बदल झाले. आर्थिक विकासाचा वेग वेग वाढलेला आहे. त्याचबरोबर उद्योगांचे आधुनिकीकरण, उत्पादन सेवा क्षेत्रामध्ये जागतिक मानकानुसार आधुनिकीकरण झाल्याचे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्यानंतर जागतिकीकरणाचे काही तोटे बघा. स्थानिक उद्योगांची स्पर्धाशक्ती कमी होते. त्याचबरोबर रोजगारामध्ये अस्थिरता राहते. संस्कृतीचे एकसुरीकरण, शेती क्षेत्रावर दबाव राहतो. आर्थिक असमानतामध्ये वाढ होते. पर्यावरणावर नकारात्मक परिणाम होतात. विदेशी गुंतवणुकीवर अवलंबित अवलंबून राहतात. उत्पादन बाहेर हलवणे, त्याचबरोबर किंमत नियंत्रण ठेवण्यासाठी कठीण जाते आणि स्थानिक कलाकार व कौशल्य दुर्लक्षित होतात. तर विद्यार्थी मित्रांनो, ही काय तोटे आपल्याला या ठिकाणी सांगता येतात. आपण काय जास्त डिटेलमध्ये बघणार नाहीये, अगदी थोडक्यात पॉईंट वाईज मुद्देसूद माहिती आपल्यासमोर मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आहे. याचे नोट्स तुम्हाला My Commerce Lab या टेलिग्राम चॅनलला डाउनलोड करता येतील. त्या ठिकाणी त्याची पी डी एफ मी तुम्हाला पाठवतो, तुम्ही तिथून ते डाउनलोड करून अभ्यास करू शकता. त्यानंतर पुढे पहा, जागतिकीकरणाची काही उदाहरणे मी तुमच्यासमोर ठेवलेत बघा. व्यापार क्षेत्रामध्ये वॉलमार्ट आहे, अमेझॉन आहे, रिलायन्स रिटेल आहे, यासारख्या कंपन्या कंपन्या अनेक देशामध्ये व्यवसाय करतात, जसं की अमेझॉन आहे, बरोबर आहे. त्यानंतर उद्योग क्षेत्रातील काही उदाहरण बघा. मोबाईल कंपन्या जसं की ॲपल आहे, सॅमसंग आहे, बरोबर आहे. हे बघा, तुम्हाला ॲपल कंपन्याचे मोबाईल अनेक देशामध्ये पाहायला मिळतात, सॅमसंगचे अनेक देशामध्ये ते मोबाईल आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर शेती क्षेत्रातील काही उदाहरण बघा. आयात केलेल्या स्वस्त डाळ, तेलबिया, फळे यामुळे भारतीय शेतकऱ्यांच्या किमती घसरतात. उदाहरणार्थ स्वस्त पाम तेल आयात झाल्याने स्थानिक तेलबिया उत्पादनाचा फटका बसतो. सांस्कृतिक क्षेत्रातील उदाहरण फास्ट फूड चेन, बरोबर आहे. त्याचबरोबर रोजगार क्षेत्रातील काही उदाहरण बघा, बी पी ओ आहे, I T उद्योग आहेत. पर्यावरणाशी संबंधित काही उदाहरण बघा. मोठ्या बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या उत्पादन प्रक्रियेमुळे काही देशात प्रदूषण वाढले. उदाहरणार्थ टेक्स्टाईल इंडस्ट्री आहेत, बांगलादेश आणि चीनमध्ये मोठे प्रदूषण करतात. म्हणजे बघा, अशा पद्धतीने आपल्याला काही जागतिकीकरणाची उदाहरणे आपल्यासमोर मी ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर माहिती आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा. आणि आपण जर या My Commerce Lab या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि त्याचबरोबर My Commerce Lab या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. सर्व अपडेट, नोट्स, नोटिफिकेशन, व्हिडिओज हे सर्व तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. चला तर मग आता आपण थांबूया, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.